नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोस्ट ऑफिस भरती दोन हजार चोवीस पोस्ट ऑफिसमध्ये बंपर भरती सुरू झालेली आहे. वेतन तुम्हाला त्रेसष्ट हजार रुपये भेटू शकतो. तुम्हाला शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण, नो नोकरीची सुवर्णसंधी आहे तुम्हा तुमच्यासाठी. न नमस्कार मित्रांनो, नोकरीच्या शोधात असणाऱ्या असणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. भारतीय डाक विभाग आणि दळणवळण मंत्रालय दहावी उत्तीर्ण उमेदवारासाठी नोकरीची उत्तम संधी दिली आहे. येथे चालक पदासाठी अर्जाची प्रक्रिया सुरू केली आहे. इच्छुक उमेदवारांनी Indian post government dot in या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्जाची हार्ड कॉपी सबमिट करण्याची शेवटची तारीख ही बेचाळीस दिवस आहे. म्हणजेच एम्प्लॉयमेंट न्यूजमधील जाहिरात प्रकाशित झाल्यापासून सोळा फेब्रुवारीपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदत दिलेली झाली दिलेली आहे. तर Indian Post Recruitment दोन हजार चोवीसचे डिटेल्स बघूया, डिटेलमध्ये माहिती बघूया. भारतीय डाक विभागाच्या या भरती मा भरती मोहिमेद्वारे एकूण अठ्ठ्याहत्तर जा पदासाठी भरती केली जाणार आहे. दळण दळणवळण मंत्रालयाच्या भारतीय डाक विभागाने ही भरती जाहीर केली आहे. या पदासाठी केवळ ऑफलाईन अर्ज करता येईल. इच्छुक उमेदवार या वेबसाईटला भेट देऊ शकतात, तपशील जाणून घेऊ शकता. वेबसाईटचा पत्ता आहे Indian post government dot in. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारे वेतन तुम्हाला इत्यादींची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर पदाचे नाव आहे ड्रायव्हर, त्या म्हणजेच साधारण ग्रेडमध्ये आहे. तर शैक्षणिक पात्रता, सॉरी, एकूण रिक्त जागा आहे अठ्ठ्याहत्तर रिक्त जागा आहेत. तर शैक्षणिक पात्रता बघूया. मान्यताप्राप्त बोर्डातून दहावी उत्तीर्ण असले पाहिजे आणि या भरतीसाठी अर्ज करू शकतात. तर याशिवाय त्यांच्याकडे वैध हेल्थ हलके आणि अवजड वाहने चालवण्याचा परवाना म्हणजेच लायसन पाहिजे आणि तीन वर्षाचा वाहन चालवण्याचा अनुभव पाहिजे. तर नोकरीचे ठिकाण उत्तर प्रदेश आहे. वर वयोमर्यादा तुमच्यासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे अठरा ते सत्तावीस वर्षाच्या दरम्यान असावे. परीक्षेसाठी फी लागणार आहे शंभर रुपये अर्ज भरावे लागणार आहे. तर वेतन तुम्हाला उमेदवाराची निवड झाल्या झाल्यास महिन्याचा पगार तुम्हाला एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे रुपयापर्यंत असू शकतो. निवड तुमची स्टेज वनसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना स्टेज दोनसाठी उपस्थित राहावे लागणार आहे. जे उमेदवार स्टेज दोनच्या प्रत्येक पेपरमध्ये पात्र ठरतील त्यांना अंतिम गुणवत्ता यादीमध्ये उपस्थित राहावे लागेल. अधिकृत वेबसाईटवर दिलेल्या नोटीस नोटीसमध्ये परीक्षेचा अभ्यासक्रम इत्यादीची माहिती दिली जात आहे. तर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. ऑफलाईन अर्ज करण्याचा पत्ता आहे: व्यवस्थापक, मेल मोटार सेवा, कान कानपूर, G P O compound, Kanpur. त्याचा पिनकोड आहे वीस आठ डबल झिरो एक, उत्तर प्रदेश. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. अर्ज या पत्त्यावर पाठवायचा आहे. तर तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.